मी संग्राम केंद्रे, राहणार देऊळवाडी, तालुका उदगीर. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका उपाध्यक्ष. मी कलेक्टर साहेबाकडे शासनाच्या नियमाप्रमाणे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959चा मुंबई अधिनियम कलम 3, कलम 14(1) ज 3 याप्रमाणे सरपंचांना अपात्र ठरवून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी म्हणून काल निवेदन दिलेलं आहे. आमच्या देऊळवाडी येथील सरपंच नंदकुमार केंद्रे यांनी शासकीय जागेवर संडास बाथरूम बोर पाडून अतिक्रमण केलेले आहे. कायद्यानुसार ज्या सदस्यांचे अतिक्रमण शासकीय जागेवर असते त्यांना कायद्यानुसार अपात्र ठरवण्यात येते. म्हणून मी लेखी स्वरूपाने जिल्हाधिकाऱ्याकडे निवेदन दिलेलं आहे. माझी मागणी फक्त शासकीय जागेवरील अतिक्रमण काढून ज्या सदस्यांनी अतिक्रमण केलेले आहे त्यांना अपात्र ठरवण्यात यावे आणि जोपर्यंत अपात्र ठरवण्यात येणार नाही तोपर्यंत माझा लढा हा चालूच राहणार.